निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो सुनीता ताई.
हो बोला ताई.
हां हां ताई, thank you thank you. मी किती दिवस फोन लावते, लागतच नाही. मला अनुभव शेअर करायचा आहे आणि मी पहिलाच बोलते का चुकी बिकीचा आहे तो मला माफ करा.
आई गं. अहो ताई, असं काही नाही, काही चुकत नाही.
आणि
स्वामींसाठी थोडंफार चुकलं तरी चालेल, पण शेअर करा.
हं. आणि तुम्हाला सांगते मी, तुम्ही जर मला समोर असताना नाही तर घट्ट मिठी मारली असती.
आई गं.
एवढ्या लोकांच्यावर बोलण्यात तुम्हाला म्हणजे काय बोलताच येत नाही मला. एवढे लोकांचा संसार आजारवर होता, काय काय मला बोलण्याचा शब्द तुम्ही चांगला करताय.
<laughs>
माझं नाव सांगू का? मी थोडक्यातच सांगते हां.
हा सांगा ना ताई, कुठून बोलताय आणि?
मी कामोठ्याशी बोलते, पनवेलची.
ओ अरे वा.
हां हां नंदा प्रदीप पाटील माझं नाव आहे. आणि माझा अनु अनुभव नाही, माझ्या बहिणीचा नातवाच आहे ताई.
हा हा.
मी थोडक्यात सांगतो ते हां हां.
हो. हा सांगा सांगा हा.
कारण त्याला नाही काही झाला नाही तेव्हा त्याला आकडी यायची बहिणीच्या नातवाला, तेव्हा त्यांना काय कळला नाही.
ओ.
नंतर तीन महिन्यानंतर त्यांना कळला. वीस दिवसाचा असल्यापासून त्यांना आकडी यायची आणि तीन महिन्यानंतर त्याला जास्तच यायला लागली.
हा हा.
तेव्हा माझी बहीण हां मग माझी बहीण नाही खूप नर्वस होती, कारण पहिली पोरगी गेलेली त्यांची आणि दुसरा देवाने दिला तर मला चांगला तरी देवाचा देवाने असा कसा केला.
अरे बापरे. हा हा. बरोबर.
आणि मुलगा तिथं नाही हे रिक्षा चालवतो, दोन मुलं आहेत, दोन्ही पण रिक्षा चालवतात. तर तीन महिने मुलाला नुसतं दवाखान्यात फिरवत आहे, काहीच नाही फरक.
हा हा हा. अय्या.
बाहेर तर बघतात दवाखान्यात चांगले चांगले दवाखाने दाखवले. तर ती मी एक दिवशी तिला फोन केला, का रोज फोन करा तुम्ही, तर मला बोलता अगं कंटाळा आला माझ्याच बाबतीत का असा.
अरे. हा.
अगं बोला असा नसतं, आपल्या नशिबाचा भोग असतात ते भोगलंच पाहिजे. अगं का माझे माझेच अशुभता नशिबात कमवून खाता, माझे पोरे रिक्षावर जातील तेव्हा पैसा भेटेल, अशी ती मला अशी ती मला बोलायची.
बरोबर. हं. आई गं.
तर नाही गं बाई बोली येईल मला ती बोलायची, तू मला बोल माझ्याबरोबर, मग मला नाही लई बरं वाटतं, मला आधार वाटतं असं तू बोललीस तर.
हं. आई गं.
अशी सांगायची ना, रडायची ती बिचारी. अगं नको रडू बोली, तू रडलीस तर पोरा सुनानी कुठं बघायचा.
बरोबर अगदी.
हां. तर मग ती मला बोल मी ती मला बोलते तुझ्या ना देवाला सांग ना माझा माझ्या नातवाला बरा होऊ दे. अगं मी करते प्रार्थना, तू बोलायलाच पाहिजे असं नाही, मी पण करते प्रार्थना, मला पण बघते तुमची ही अडचण बघते, मला कळते.
बरोबर.
मग ती एक दिवशी ना माझ्याकडे घेऊनच ताई आली, दवाखान्यात जात होती नाही तर जाता जाता माझ्याकडे घेऊन आली.
हं. हो.
तर मी तिला बोल आली, बसलं, सगळं रिपोर्ट तिने बघितलं.
हां, हां.
माझी सून नर्स आहे नाही, तिने सगळं रिप हां सगळं रिपोर्ट बघितलं.
अच्छा.
तर सून बोलली का भाऊ हे सगळं रिपोर्ट झालेलं आहे, आमच्याकडे काय होत नाही हे, पण तुम्हाला नाही केमला जावं लागेल, केमला स्पेशलिस्ट डॉक्टर असतात तिथे.
हां. हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां ती बोली कुपरला माझी सून आहे, तिथे मी घेऊन येतो तुम्हाला, चला ठेवतं एक दोन राहतील तर राहतील.
हां, केम हॉस्पिटलला. हां.
हां तर मग ती गेली तिथं, मग त्यांना काय तिथे सांगितलं तर नाही ते आली परत. मग नंतर मग ताईने मी इथे आली नाही ताई, तेव्हा मी तिला नाही स्वामींचं नाव घेतला आणि तिला आपली विभूती होती नाही इकडची नाश नाशिकची, त्या मला त्या ती लावली मी आणि सांगितलं स्वामींना प्रार्थना केलं, स्वामी जाऊ दे पोराची आकडी आहे ती, काही असो आमचा अंगावर असो किंवा अनुसंश अनुवंश असो काही असू दे, पण जाऊ दे, मी शेअर करीन अनुभव गेली तर.
हं, हं. हं. हां. हां.
तर ताई काय ती नाही अनुवंशी पण दोष नाही, तर थोडाच काय रक्त पुरवठा होत नाही त्याच्या डोक्याला.
हां, हां, हां. हां.
त्याच्या रिपोर्ट आला त्याचा दोन महिने त्याच्यानी तो काही अनुवंशी नाही काही नाही, टेन्शन नको, कारण माझी सून बहिणीला पण आला होता अनुवंशी आहे का काय, ना अनुवंशी नाही ताई, असं त्यांच्यात त्याच्यात मम्मी पप्पाचा काय थोडासा दोष त्याच्यात आला असं डॉक्टर बोलतात.
अरे! हं. मग? हां. अच्छा, अच्छा. हं, हं.
हां, पण काय नाही घाबरण्यासारखं नाही, काय व्यवस्थित होईल. आणि आता त्याला जानेवारीची पुढच्या तारीख दिली आहे, या फेब्रुवारीमध्ये बघितलं नाही तर जानेवारी म्हणजे काय जास्त नसेल ना म्हणून डॉक्टर एवढी लेट दिली तारीख.
हां, हां. बरोबर. हां.
हां, आणि औषधं चालू आहेत थोडीफार तर आहेत औषधं चालू.
मग काय फरक पडला थोडा?
हो नाही ताई, त्याला आली ना आखरी ताई, माझ्याकडून नेली नाही तेव्हा विभूती लावली, त्याच्या मम्मीला बोलू स्वामींचं नाव घे, त्याच्या कानात बोलत जा.
अच्छा. हां, हां. नाही मग अनुभव काय आला ताई?
आणि अनुभव त्याची आकडी गेली ताईने.
गेली?
हां गेली.
अरे वाह!
तेव्हापासून त्याला आकडी दिवसातून तीन चार वेळा यावायची त्याला, तर किती त्याला हां त्याला नाही आली तेव्हापासून.
अच्छा. वाह! किती मोठा अनुभव आहे ताई हा.
हां हो हो, म्हणून मी बोलू सांगू ते ताईंना पहिला मी सांगितले, मला असं छोटं छोटं खूप अनुभव आलेला आहे तर मला.
हं. आणि आता हा शेअर केला ना, स्वामी तुम्हाला खूप अनुभव देणार बघा.
हां हां हां. आणि मी बघा मी जास्त दिवस नाही सेवेत दोन वर्षच झाली तेवढं, हां दीड दीड दोन वर्ष होतील आता, पण स्वामी माझ्या हाकेला उभे आहेत कसं बघा.
अच्छा, अच्छा. हं, हं. हं.
हां हां हां, तर मला ह्यो मोठा अनुभव आहे होता माझ्या बहिणीचे, मला बघवत नव्हतं, तर मी बोलू पहिला अनुभव शेअर करू दे, अनुभव शेअर करू दे.
राहणारच, राहणारच ताई. खरंच, खरंच. नाही, नाही.
हां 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 ठीक आहे.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हां ताई तुमचं thank you, किती आभार मानून किती बोलू, एवढे लोकांचा संसार तुम्ही हे करताय आणि खरोखर तुमच्या जिभेवर सरस्वतीच आहे.
आई गं. अरे वाह!
एव एवढा प्रेमाने बोलताय ना तुम्ही की सांगा ना, बोला ना, आपली वेलच आहे आता अनुभवाची.
हं, हं. आ?
ते बोलताय तुम्ही बोलताय नाही, बोलतात ना काही लोक.
हां.
अजून सांगू का ताई, तेव्हा तुम्ही अशी चिडबिडत नाही बोलताय कशा, सांगा ना, आपली ताई वेलच आहे अनुभवाची, तो शब्द मला लई आवडतो तुमचा,
<laughs> अच्छा.
लई आवडतं खरं खरं.
<laughs> हे असं तुमच्याकडनं असं प्रेम मिळतं ना ताई, असं सगळ्यांकडनं, त्यामुळे मला अजून उत्साह येतो ताई.
हां, मला आता धडधड होते बोलताना तुमच्याबरोबर. नाही लई भरपूर प्रेम भेटेल. नाही खरोखर लई लई लोकांचं तुम्ही संसार चांगलं करताय, आजार बरं करताय, सगळं चांगलं करताय तुमचं.
<laughs> हं. स्वामीच आपल्या मागे आहेत.
हो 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 बरोबर आहे, बरोबर.
हम्म मी शेअर करते हा ताई.
हां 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 करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हां हां हां. कधी येईल ताई हा अनुभव?
मी ना लवकरात लवकर आणायचा प्रयत्न करेल, कारण ना म्हणून मी रोज जास्त अनुभव टाकते बघा, चार चार.
हां हां. हां, नाही मी तुमचा नेहमीचा अनुभव बघते.
हा, रोजचे चार अनुभव आहेत आपले.
तो बघ.
तर हा मी जूनमध्येच आणेल, खरं जुलैमध्ये येईल, पण आता हे जास्त आहेत रोजचे टाकते त्यामुळे येत आहेत लवकर लवकर.
हां हां हां. हां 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 हां. आणि ताई माझ्या मुला माझी बहीण आली, बहीणला पण माझे खूप स्वामींचा अनुभव आले. ती पण बोलते ना हो, कानात बोलते, पोराचे सारखं नाव घेते.
अरे वा.
तिची बहिणीची मुलगी आली, माझी मुलगी आली, माझा जावई आला, माझे मिस्टर आलेत.
अरे वा.
माझे मिस्टर पण रोजचं आमच्या इथं केंद्र आहे तिथं जातात, दोन्ही टाईम जातात सायंकाळी.
वा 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 वा.
हो. त्या माझ्या बहिणीच्या पोरी नातू आल्या त्याच्यात, सगळी बरीच लोकं आलेत ह्याच्यात.
अरे वा.
हो हो बरं हो, माझ्या घरात पण माझी सून करते.
वा वा वा. बघा ते त्यांचे किती छान छान होईल अजून सेवेत आले ना.
हो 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 हो. माझ्या बहिणीला पण खूप अनुभव आलेला आहे.
चालेल. हा ताई, मी शेअर करते.
ती तिच्याच नातवाचं सांगते ते. हां हां ठीक आहे ठीक आहे, चला.
हा. श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.